प्राण्यांनी जेवण केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. तिकडून आला हत्ती, तिकडून आला हत्ती, त्याने वाढल्या पंक्ती, त्याने वाढल्या पंक्ती. कुणी काय केले व कुणी काय केले, कुणी काय केले व कुणी काय केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. मग आली शेळी, मग आली शेळी, तिने वाढली पोळी, तिने वाढली पोळी. हो, कुणी काय केले व कुणी काय केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. मग आली मेंढी, मग आली मेंढी, तिने वाढली तळलेली भेंडी, तिने वाढली तळलेली भेंडी. हो, कुणी काय केले व कुणी काय केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. मग आला लांडगा, मग आला लांडगा, त्याने वाढला सांजा, त्याने वाढला सांजा. हो, कुणी काय केले व कुणी काय केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. मग आले हरी, मग आले हरी, त्याने वाढले वरण, त्याने वाढले वरण. हो, कुणी काय केले व कुणी काय केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. मग आली घार, मग आली घार, तिने वाढली तुपाची धार, तिने वाढली तुपाची धार. हो, कुणी काय केले व कुणी काय केले.
जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. मग आले माकड, मग आले माकड, त्याने वाढले पापड, त्याने वाढले पापड. हो, कुणी काय केले व कुणी काय केले? जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले. जंगलातल्या प्राण्यांनी जेवण केले.